हे अ, काय मुद्दे आहे आणि जे मोर्चे निघत आहे त्यावर तोडगा निघेल का?
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो राज्य सरकारने जी आर काढला, त्या जी आरमुळे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाजामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे आणि याच संदर्भात अनेक ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे आंदोलनं सुरू आहेत. मागे काही दिवसाआधी गोंदिया इथे मोठा एक मो भव्य मोर्चा आयोजित झालेला होता. त्या मोर्चाला संबोधन करत असताना मी त्या सगळ्यांना आश्वस्त केलं होतं की येत्या दहा पंधरा दिवसात या संदर्भात एक बैठक राज्य सरकारसोबत घेण्यात येणार आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा करून भेट घेऊन मी या संदर्भातल्या बैठकीची बैठकीची विनंती केली होती आणि म्हणून त्यांनी चार ऑक्टोबरला ही बैठक घेण्यास मान्य केलेलं आहे आणि उद्या या संदर्भातली बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसोबत दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवारसाहेब सोबतच उपसमितीचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, ओबीसी मंत्री माननीय अतुल भाऊ अतुलजी सावे साहेब, छगनजी भुजबळ साहेब हे सगळे उपस्थित राहणार आहे. सोबतच ज्यांनी हा सगळे आंदोलन पुकारले ते विरोधी पक्षाचे नेते माननीय विजय वडेट्टीवारजी असतील किंवा लक्ष्मण हाकेजी असतील, डॉक्टर बबनराव तायवाडे असतील, हे सगळे आणि महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत.